आज आम्ही बनवली आहे अंध व्यक्तींसाठी ब्लाइंड स्टिक.
समाजातील सर्व ठिकाणी अंध व्यक्तींना चालताना अडथळ्यांचा सामना करावा लागतो.
त्यांना मदत व्हावी म्हणून आम्ही बनवली आहे ब्लाइंड स्टिक. त्यासाठी लागणारे साहित्य: Arduino Uno,
breadboard,
jumper wire,
U S B cable, आणि आणि buzzer.
sound sensor जम्पर
आता आपण साहित्याची जोडणी करून घेऊया. आता आपण साऊंड सेन्सरची जोडणी आर्डिनो युनोला करून घेऊया.
बजरची जोडणी आर्डिनो युनोला करून घेतली. त्यानंतर लॅपटॉपमध्ये कोड अपलोड करून घेतले.
यू एस बी केबलचं एक टोक आर्डिनो युनोला तर दुसरं टोक लॅपटॉपला जोडलं.
सर्वात प्रथम आर्डिनो युनो लॅपटॉपला कनेक्ट केला.
त्यानंतर अपलोड बटनावर क्लिक करून कोड अपलोड केला.
शंभर टक्के कोड अपलोड झाला.
आता आपला कोड रन करून बघूया. सा-
साऊंड सेन्सर समोर
समोर येताच buzzer वाजायला लागला.
आता हे साहित्य आपण आपल्या काठीला जोडून घेणार.